नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा जळकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आता आपण आलेलो आहोत दूधगंगा नदीला भेट देण्यासाठी.
उगम बघायला का याला झालं.
चला तर आपण दूधगंगा नदी बघूया. ही बघा दूधगंगा नदी. हे पाणी आहे ना, पांढरं पाणी हिचं, म्हणून या नदीला दूधगंगा नदी बोलतायत. ए हिरो.
हिरो हिरोईन लखानी मागताय.
नाही. चला, दूधगंगा नदी मस्त छान, पण किती थंड थंडगार लागते, थंड वाटतंय.
सिमेंटचं पाणी आलं आहे.
हा, थंड पाणी, एकदम थंड.
सिमेंटचं पाणी आहे, सिमेंटचं. चला.
ही दू- दूधगंगा नदी आहे आपली.
बर्फाचं आहे काका म्हणे सिमेंट.
ला- दोन चार.
किती खोल आहे बघा खाली.
मोबाईल पॅक धरा.
हो हो
तुम्ही फक्त धक्का देऊ नका.
नाही ना, म्हणूनच बाजूला झाली.
दूधगंगा नदी बघूया आपण. खूप छान नदी आणि हिचा प्रवाह पण खूप फास्ट आहे, खूप फास्ट प्रवाह आहे. चाळीस रुपये तिकीट दूधगंगा नदी बघण्यासाठी.
चष्मा कोणाचा आहे? काकांचा गेला काय?
कोणाचा पडला?
अय्या, यांचा पडला.
सेती नदी के पानी है, बिजली बनती है.
अच्छा अच्छा.
ए चलो, हाँ, बोलो क्या?
नहीं बोलेगा, नहीं बोलेगा, घाटी दुख है.
घाटी दुख है.
पैसा
वो ब्लॉगर.
पैसा दिया ना, पैसा दिया ना.
पवित्र गंगा जल है.
हाँ.
ये माता का दूध जैसे जल है. ये मंदिर में चढ़ाते हैं.
हाँ.
आदमी पीते हैं, नहाते हैं, पूजा करते हैं.
अच्छा, हाँ, हाँ, पवित्र गंगा जल है बोलतायत.
जल है.
ध्यान के मैं बोला उधर.
तुम्ही मोबाईल
दूधगंगा नदी आपली बघून झाली. खोल आहे खाली. हे बघा, इथून येते दूधगंगा नदी.
तुम्ही खाली जाता येईल त्याच्यात शिडीमध्ये हा?
इथून येऊन मग ती इकडे येते, इकडून येते, वाहते ती, दिसत नाही.